नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मऊ लुसलुशीत असे ज्वारीच्या भाकरीचे तुकडे, काही ठिकाणी याला चिवडाही म्हणतात, तर हे भाकरीचे तुकडे अतिशय अप्रतिम लागतात. तर नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा प्रकारे ज्वारीची भाकरी बनवली झाली याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर इथे ताजी भाकरी आपल्याला वापरायची नाही, शक्यतो इथे शिळी भाकरी किंवा अशा प्रकारे कडक झालेली भाकरीच वापरायची आहे. तर इथे जर तुम्ही गरम भाकरी वापराल तर ती गचका होतो. तर अशा प्रकारे छान 5 ते 6 तासानंतरची भाकरी घ्या आणि छान एका बाउलमध्ये हाताने तुकडे करून घ्यायचे आहेत आणि वरून 1 ते 2 चमचे आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचे, जेणेकरून हे भाकरीचे तुकडे मऊ लुसलुशीत बनतील व आपल्याला चुरण्यासाठी सोपे होतील. तर 5 मिनिटांनंतर पाहू शकता छान पाणी मारून ठेवल्या कारणाने हातानेही हे पिठाचे तुकडे छान करून घेता येतात. तर बऱ्याच ठिकाणी हे भाकरीचे तुकडे मिक्सरला लावतात, पण त्यामध्ये ती चव येत नाही जी आपण हाताने चुरून जेव्हा भाकरीचे तुकडे बनवतो. तर इथे भाकरीचे तुकडे बनवल्यानंतर पुन्हा 2 चमचे पाणी टाकून हे भाकरीचे तुकडे साईडला ठेवलेले आहेत. आता ते बनवायला घेऊया. तर इथे कढईमध्ये 1 पळी तेल घेऊन मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, हिंग टाकलाय पाव लहान चमचा, तशी इथे ठेचलेला लसूण घेतलेला आहे 10 ते 12 पाकळ्या. अतिशय अप्रतिम लागतो हा लसूण. सोनेरी रंगावर भाजल्यानंतर इथे एक मोठ्या आकारात बारीक चिरलेला कांदा, तोही छान आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या भाकरीच्या तुकड्यांना जितका तुम्ही कांदा टाकाल तितका अप्रतिम लागतो. तर हा कांदा छान लालसर होईपर्यंत भाजण्यासाठी तसेच लवकर भाजण्यासाठी मीठ टाकलेले आहे अर्धा लहान चमचा. तर इथे गॅस मोठाच ठेवून कांदा भाजण्यासाठी ठेवूया. आणि जे आपण भाकरीचे तुकडे केले आहे त्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर 1 लहान चमचा, हळद टाकलेली आहे पाव लहान चमचा. आणि ज्वारीच्या भाकरीमध्ये आपण भाकरी बनवताना मीठ टाकत नाही म्हणून इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तसेच भाजलेले शेंगदाण्याचे कूट टाकले 2 चमचे, त्यानेही आपले हे ज्वारीच्या भाकरीचे तुकडे अतिशय अप्रतिम लागतात. सर्व मसाले या तुकड्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता कांदाही आपला छान नरम आणि हलका लालसर असा भाजला गेलेला आहे. तर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि जे आपण मसाले टाकून ज्वारीच्या भाकरीचे तुकडे एका बाउलमध्ये बनवले होते ते ह्यामध्ये टाकून छान आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तर छान इथे लो टू मिडियम आचेवर हे तुकडे आपण ह्या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाले छान ह्या सर्व भाकरीच्या तुकड्यांना लागले जातील. तर इथे बऱ्याचदा गव्हाच्या पिठाची जी चपाती असते त्याचेही तुकडे बनवले जातात, तसे बाजरीचेही भाकरीचे तुकडे बनवले जातात, पण त्या सर्वांपेक्षा ह्या ज्वारीच्या भाकरीचे तुकडे अतिशय अप्रतिम लागतात. नक्की एकदा ट्राय करा. आणि छान हे भाकरी तुकडे परतल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय लो करून 1 ते 2 मिनटं दणदणीत हे भाकरीचे तुकडे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान मऊ होतील. तर इथे पाहू शकता आपले हे जवळजवळ ज्वारीच्या भाकरीचे तुकडे अप्रतिम असे झालेले आहेत. तर ह्यामध्ये जास्तीत जास्त कांदा आणि भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट नक्की वापरा. अतिशय अप्रतिम असे ज्वारीच्या भाकरीचे तुकडे बनतात. हे ज्वारीच्या भाकरीचे तुकडे गरम गरम अतिशय अप्रतिम लागतात. नक्की एकदा हे ज्वारीच्या भाकरीचे तुकडे तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले मला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि हे भाकरीचे तुकडे तुम्ही आंब्याच्या किंवा लिंबाच्या लोणच्याबरोबर तसे तळलेल्या पापडबरोबर सर्व केला तर ह्याची तर अप्रतिम चव लागतेच, पण दिसायलाही टेम्पटिंग दिसते. नक्की एकदा ट्राय करा. आणि हे माझ्या ज्वारीच्या भाकरीचे तुकडे तुम्हाला कसे वाटले प्लीज मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.